आणि आपण सर्वांनी या ठिकाणी सांगितलं की महाराष्ट्र सरकार सत्तेमध्ये येत असताना या सरकारने मोठे मोठे आश्वासन या महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना दिले होते आणि सांगितलं होतं की आम्ही जर या महाराष्ट्राच्या राजकारणाच्या पटलावरती बसलो, जर सत्तेवरती बसलो तर पहिल्यांदा या महाराष्ट्रातला जो तमाम शेतकरी बांधव आहे यांच्या शेतकऱ्यांच्या बांधवांच्या गळ्याचा फास आम्ही या ठिकाणी काढू. शेतकरी बांधवां कोणताही शेतकरी बांधव या ठिकाणी आत्महत्या करणार नाही आणि त्याची आम्ही कर्जमाफी करू, असं मोठं आश्वासन दिल्यामुळे महाराष्ट्रातल्या तमाम शेतकऱ्यांनी एक वज्रमूठ बांधून या सरकारला सत्तेमध्ये आणण्याचं काम केलं, सत्तेवरती बसवण्याचं काम केलं. पण तो दुर्दैवाने ज्या सरकारने शेतकऱ्यांच्या भरोशावर या सत्तेमध्ये गेलेत, आज खुर्च्या ताब्यामध्ये घेतल्यात, परंतु हे सरकार आता कुठेतरी शेतकऱ्यांच्या मुळावरती उठलेल्या बांधवांनो, आपण या ठिकाणी पाहिलं की अतिशय दुर्दैवाची आणि खेदाची गोष्ट आहे, कालच आपल्या हिंगोली जिल्ह्यामध्ये दोन शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेली आहे आणि त्या शेतकऱ्यांनी सांगितलं की स्वतःच्या घरच्या लोकांना फोन करून शेतकरी सांगत आहे की माझी मी आता या ठिकाणी विष प्राशन करणार आहे आणि माझी आता जी बॉडी आहे आपल्या घरी घेऊन जा. एखादा जर शेतकरी असा दुर्दैवाने अशा प्रकारचा जर मेसेज लिहित असेल किंवा फोन करत असेल तर या सरकारला लाज वाटली पाहिजे, या सरकारला लाज वाटली पाहिजे. आणि सरकार जर झोपेचं सोंग करत असेल आणि जर शेतकऱ्यांना अशा प्रकारे रस्त्यावर उतरण्याचं काम करत असेल तर येणाऱ्या काळामध्ये आमचा शेतकरी बांधव या सरकारच्या कंबरडामध्ये लाथा घातल्याशिवाय शांत बसणार नाही बांधव. आणि म्हणून तुमची माझी सर्वांची खऱ्या अर्थाने काळाची गरज आहे की राजकारण हे चालत राहील, सरकार महाविकास आघाडीचं आहे का महायुतीचं आहे यापेक्षा हे सरकार शेतकरी विरोधात शेतकरी विरोधातलं आहे, शेतकऱ्यांच्या पाठीशी सरकार उभं राहिलं पाहिजे, ही आमची या ठिकाणी प्रामाणिक भूमिका आहे. आलटून पालटून सत्ता तर लोक भोगणारच आहेत, कधी कधी ठाकरे गट सत्तेमध्ये येईल, कधी काँग्रेस सत्तेमध्ये येईल, आता बीजेपी राष्ट्रवादी सत्तेमध्ये असेल. सत्तेमध्ये कोण आहे यापेक्षा आम्हाला जास्त महत्वाचं नाही, तर जो कोणी राज महाराष्ट्रात सत्तेवर जाईल, या महाराष्ट्रातल्या जो कोणी सत्ताधारी असेल या सरकारने शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय या ठिकाणी घेतले पाहिजे, शेतकऱ्यांच्या पाठीमागे उभं राहिले पाहिजे, ही आमची सर्व शेतकरी बांधवांची भूमिका आहे. आणि म्हणून या सरकारने जास्त या ठिकाणी अंत पाहू नये. आज महाराष्ट्रामध्ये दर दिवसाला किमान आठ ते दहा आत्महत्या होतात, आपल्या जिल्ह्यामध्ये रोज आत्महत्येचं प्रमाण चालू आहे. किती दिवस हे सरकार शेतकऱ्यांचा अंत पाहणार आहे, हा आमचा या निमित्तानं आंदोलनाच्या निमित्ताने या ठिकाणी सरकारला प्रश्न आहे. आपण पाहिलं की बांधवांनो, आताच नुकतंच महाराष्ट्राचं विधिमंडळ समाप्त झालं पावसाळा अधिवेशनाचं, आणि त्या अधिवेशनामध्ये मला असं वाटलं होतं की महाराष्ट्राचं सरकार हे काहीतरी शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय घेईल. आपण दुर्दैवाने पाहिलं की जे विधिमंडळ आहे, देशाचं जे पार्लमेंट संसद भवन आहे, आपण पूर्वी माझ्या वडिलांच्या काळामध्ये ऐकायचो की संसद भवन हे पवित्र स्थळ आहे, हे भारताचं विधी महाराष्ट्राचं विधिमंडळ आहे, सभागृह आहे, विधानसभा आणि विधान परिषद हे अतिशय पवित्र सभागृह आहे असं आम्ही समजायचो. परंतु दुर्दैवाने झालं काय, आताच्या विधिमंडळामध्ये हे सगळे लोक संस्कृत लोक नाहीत, तसे टपरू लोक आहेत. याचं कारण असं आहे, हे दहावी पास झालेले आमदार आहेत, यांना कोणाला शिक्षण नाही, कोणाला अक्कल नाही, फक्त गुंडागिर्दी गुंडागर्दी करून सर्वच पक्षाचे आमदार फक्त मंडळामध्ये गेलेले आहेत. आणि म्हणून या आमदाराचं खरं कर्तव्य कोणतं आहे, तर या आमदाराचं खरं कर्तव्य आहे, पक्षाचा आमदार कोणता असू द्या, मी कोणत्याही पक्षाचा समर्थक नाही किंवा कोणत्याही पक्षाचा विरोधक देखील नाही, परंतु आमदार हा सुसंस्कृत असला पाहिजे, आपल्या शेतकऱ्यांच्या भावना त्या त्या मंडळामध्ये मांडल्या पाहिजे. परंतु दुर्दैवानं हे सगळे जे आमदार आहेत, विविध पक्षाचे आमदार आहेत, हे आमदार शेतकऱ्याच्या बाजूने बोलताना आपण दिसलेले नाहीत. फक्त कुठं पाहिले आपण? शिंदे गटाचे आमदार कॅन्टीनच्या गरीबाला मारताना पाहिले. या महाराष्ट्राचे मंत्री दादा भुसे या आपल्या परभण्यात सांगतात की आपण बाहेर भेट. आमच्या जितेंद्र आव्हाड राष्ट्रवादी पवार गटाचे आणि ते भाजपाचे गोपीचंद पडळकर यांनी बाहेर या ठिकाणी त्या पार्लमेंटच्या बाहेर त्या ठिकाणी मारामारी केल्या. कुठे घेऊन चाललात तुम्ही हा महाराष्ट्र? हे महाराष्ट्र फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र तुम्ही कोण्या दिशेला घेऊन चाललात? हा प्रश्न या ठिकाणी आमचा शेतकरी बांधव या महाराष्ट्रातल्या तमाम दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांना या ठिकाणी विचारतो आहे. आणि म्हणून मला ठिकाणी सांगायचं की शेतकऱ्यांच्या प्रश्नाचा आज आपण अंत पाहू नका. आज काल आमच्या जिल्ह्यातल्या दोन शेतकऱ्यांना आत्महत्या केल्या आणि अजून जर तुम्हाला शेतकऱ्याचा अंत पाहायचा असेल, अजून तुम्हाला शेतकऱ्यांच्या तिरड्यात उठवायचा असतील तर निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये आमच्या महाराष्ट्रातला शेतकरी बांधव जात पात धर्म न पाहता फक्त मी शेतकरी आहे, मी शेतकऱ्यांचा मुलगा आहे, मी कष्टकऱ्यांचा मुलगा आहे, मी कामगारांचा मुलगा आहे एवढंच पाहून या सरकारच्या विरोधामध्ये महाराष्ट्रामध्ये मोठं आंदोलन उभं केल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून समारोप करताना या ठिकाणी बोलणार आहे, जे महाराष्ट्राचं सरकार आहे, या महाराष्ट्राचे कृषी मंत्री कोकाटे आपण पाहिले असेल की महाराष्ट्राचा कृषी मंत्री अतिशय संवेदनशील अशा प्रकारचं मंत्रीपद आहे. कृषी मंत्र्यांनी महाराष्ट्राचे दौरे केले पाहिजे. हिंगोली जिल्ह्यामध्ये आत्महत्या शेतकरी का करतो आहे, परभणीमध्ये शेतकरी आत्महत्या का करतो आहे, हे सगळं करण्यासाठी शेतकरी शेतकरी जे मंत्री आहेत कोकाटे यांना वेळ नाही. शेतकरी मंत्री सभागृहामध्ये अतिशय महत्वाचं कामकाज चालू असताना जर तो पत्ते रमी ऑनलाईन खेळत असेल तर अतिशय मला वाटतं महाराष्ट्रासाठी दुर्दैवाची गोष्ट आहे. अशा हलकट कृषी मंत्र्यांनी तात्काळ राजीनामा दिला पाहिजे, ही या ठिकाणी आमची प्रामुख्याने खऱ्या अर्थानं मागणी आहे. आणि म्हणून जर सरकार आमच्या विरोधात वागणार असेल तर त्या सरकारच्या विरोधामध्ये प्रामुख्याने भूमिका घेण्याची शेतकऱ्यांची आहे आणि शेतकऱ्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहण्याची जबाबदारी रिपब्लिकन सेनेची आहे, किरण घोंगडेची आहे व तुम्हा आम्हा सर्वांची आहे. एवढंच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.